कालच्या भागात आपण पाहिलं पालखी सोहळ्याची परंपरा कधी सुरू झाली. आज आपण समजून घेणार आहोत या पालखी सोहळ्याची रचना नेमकी कशी असते. याबद्दल सांगतायत निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, पालखी सोहळा आपण समजून घेतला, त्यातली शिस्त त्याला कशी आली ते आपण समजून घेतलं, परंपरा आपण समजून घेतली, पण पालखी सोहळ्याची रचना ही काही वेगळी असते का, आणि असते तर ती कशा पद्धतीची असते?
नाही, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण म्हटलं तर एक पाच लाख लोकांचं गाव एका बाजून एकाकडनं दुसरीकडे जात, तर त्याला जर शिस्त नसेल तर कधी बघितलं आपण असं कधी ऐकलं नाही की पांढर पालखीला चालत चालला असताना काय दंगा झाला, किंवा आता आपण बघितलं परवा कुठंतरी टेस्ट कुठली तरी मॅच म्हणजे I P L सारख्या ठिकाणी झाली आणखीन त्याचा उत्साह लोकांना साजरा करताना लोकांचा मृत्यू होतो आणि लोक मारले जातात, असा गोंधळ काय झालेला आहे.
हम्म. हो. हो. मृत्यू. हम्म.
एवढी लोकं जातात पण अशा चेंगराचेंगरी होऊन माणसं मेली आहेत, असं पालखीच्या वाटेवरती कधी होत नाही.
हम्म.
तर ते वाटेवरती होत नाही ह्याचं कारण त्याला चालण्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये एक शिस्त आहे, ही कशी आली असावी, तर ती ही रचना कशी असते म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला वारकरी संप्रदायाची सुद्धा संघटनात्मक रचना काय आहे हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. तर त्याच्यातलं युनिट, पहिले युनिट आहे ते म्हणजे दिंडी. मग दिंडी म्हणजे काय, एका दिंडीमध्ये तो जो विणेकरी असतो तो विणेकरी आणि टाळकरी आणि त्याच्याबरोबर भजन करणारे, पताका घेणारे वगैरे हे सगळे लोक जे असतात त्याला आपण दिंडी म्हणतो. हे दिंडी हे भजनाचं एक आपण छोटं युनिट म्हणू.
हम्म.
अशा अनेक दिंड्या एकत्र येऊन फड बनतो. आता हा फडकरी म्हणजे ह्या दिंड्यांचा मोठा फड भाग आहे, म्हणजे अनेक दिंड्या एकत्र येऊन झालेला तो फड असतो. असे फड सुद्धा शेकडो आहेत
हम्म.
महाराष्ट्रभर, असे फड शेकडो आहेत आणि त्यांना त्या त्या जे ज्या ज्याने तो फड स्थापन केला, चालवला, त्यांच्या त्यांच्या फडकऱ्यांचे नाव आहेत. म्हणजे वास्करांचा फड हा सर्वात जुना आणि महत्त्वाचा समजला जातो. तो का, तर मग तुकारामांची परंपरा निळोबारायाने चालू ठेवली, निळोबारायांची परंपरा शंकर स्वामींनी चालू ठेवली आणि त्यांची परंपरा ही मल्लाप्पा अण्णा वास्करांकडे आली, म्हणून वास्करांचा फड हा जुना महत्त्वाचा फड असं समजला जातो. तर तो एक फड आहे. तुकोबांच्या घरामध्ये तुकोबांचा फड आहेच, नामदेवरायांचाही फड नामदेवरायांच्या घरामध्ये असणार. त्याचबरोबर देहूकरांचा फड आहे म्हणजे आपण म्हणू शकतो, किंवा आजरेकरांचा फड आहे, सातारकरांचा फड आहे, कराडकरांचा फड आहे, टेंभूकरांचा फड आहे. असे प्रत्येक असे अनेक प्र फड आहेत वेगवेगळ्या भागातनं आल्या आल्यानंतर त्यांचे त्यांचे फड आहेत. आता हे जे फड आहेत ते त्यांचं त्यांचं नेतृत्व करतात, त्याच दिंडींच्या समूहांचं ते नेतृत्व करतात. आणि मग त्यांनी आपापल्या दिंड्या ज्या चाललेल्या आहेत त्या दिंड्या चालताना जो समूह असतो तो समूह कसा चालतो तर त्याच्यामध्ये सर्वात सुरुवातीला समोर जे असतात ते झेंडा धरणाऱ्या, पताका म्हणतात तिथं, ते पताका धरणारे लोक जे असतील ते झेंडा धरणारे सुरू समोर. त्याच्यानंतर मग तुळशी वृंदावन वगैरे धरणाऱ्या ज्या बायका असतील त्या असू शकतात, किंवा पाण्याचे हंडे पूर्वीच्या काळामध्ये ते जास्त असायचे, आता ते कमी झाले कारण आता पाणी मिळतं सगळीकडे, उघडी चालताना काय नसणार ना, मग ते पाण्याचे हंडे धरणाऱ्या बायका डोक्यावरती त्या त्याच्यामध्ये धरणाऱ्या असतात. त्याच्याबरोबर मग मग मोठ्या प्रमाणात टाळकरी असतात आणि टाळकऱ्यानंतर मग विणेकरी असतो, ज्याच्या गळ्यामध्ये वीणा असतो आणि त्याच्या पाठीमागे स्त्रिया असतात. अशी ती चालण्याची पद्धत आहे. एका रांगेमध्ये पाच ते सहा लोकच, म्हणजे आडव्या रांगेमध्ये पाच ते सहा लोक आणि असे ते चालतात.
हं.
चालताना ही जी शिस्त आहे त्या पद्धतीने चालल्या जातात. आता जो हा विणेकरी आहे तो विणेकरी त्या दिंडीचा मुख्य आपण म्हणू शकतो डायरेक्टर, तो डायरेक्शन देणार. मग आता अभंग कुठला म्हणायचा आहे किंवा कोणी म्हणायचं आहे, ह्याच्यानंतर कोण म्हणणार, आता थांबायचं आहे, आता उठायचं आहे, चालायचं आहे, हे सगळं कोण सांगणार तर तो विणेकरी सांगणार. तो विणेकरी त्या दिंडीचा प्रमुख चालताना. अशी ती पद्धत आहे. आणि हे जे चालायला लागतात, आता हे चालल्यानंतर अशा ह्या दिंड्या ज्या असतात तर त्या ज्ञानेश्वर माऊलींबरोबर किती पालख्या आहेत, कशा दिंड्या आहेत, तर सर्वात पहिल्यांदा भोई समाजाची दिंडी असते. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आता जी जाते ते एका चांदीच्या रथामध्ये ठेवलेली असते.
हां. हं.
हां, आता त्या ती ते जो रथ आहे तो बैलगाडीसारखे बैल त्याचं ओढतात. अर्थात आता तो खूप मेकॅनिकल ते सुधारलेला आहे, त्यामुळे त्या ते सगळेजण पुढे असतात. त्या रथाच्या समोर सत्तावीस दिंड्या असतात.
अजून.
हा, रथाच्या समोर हे जे समूह आहेत भजन करणाऱ्यांच्या, त्या सत्तावीस दिंड्या ज्ञानेश्वर माऊलींच्या रथाच्या समोर आहेत.
हं. हो, हो. हं.
आता ते सत्तावीस दिंड्यांचे क्रमांक कसे आहेत, त्यांना क्रमांक दिलेले आहेत, म्हणजे कोणी कुठे चालला असं नाही आहे. तर समोरची एक नंबरची दिंडी म्हणजे ज्ञानेश्वर माऊली पालखी पालखी समोर एक नंबर म्हणजे पालखी नं समोरचा एक नंबर, त्याच्या पुढे दोन नंबर, तीन नंबर, असे पुढचे पुढचे नंबर. ती जी सत्तावीस नंबरची दिंडी आहे ते भोई समाजाची आहे. तर सर्वात पहिल्यांदा समोर एका बैलगाडीमध्ये नगारा असतो, त्याच्यात पाठीमागे भोई समाजाची दिंडी असते. म्हणजे नगाराचा वाज आवाज यायला लागला की माऊली यायला लागले असं आम्हाला कळतं. तर ती भोई समाजाची दिंडी असते. ती भोई समाजाची दिंडी झाल्यानंतर त्याच्या पाठीमागे दोन्ही घोडे घोडे असतात, अश्व असतात. तर एका अश्वावरती ध्वजधारी असतो आणि एक अश्व हा बरोबर धरून तो माणूस चाललेला असतो. त्याचं दर्शन घ्यायला लोक जातात, हात लावतात वगैरे. ते ध्वज ते दोन अश्व असतात आणि अश्वांच्या पाठीमागे मग सव्वीस दिंड्या असतात. आता सव्वीस दिंड्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या पाठीमागे, रथाच्या पाठीमागे नंबर दिलेल्या दीडशे दिंड्या आहेत. त्यांना नंबर दिलेले आहेत, म्हणजे रथाच्या पाठी एक, रथाच्या पाठीमागे दोन, असे असे क्रमांक सुरू होतात. ते दीडशे. आणि ज्यांना नंबर दिलेला नाही ते आणखी अडीचशे दिंड्या आहेत. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या पाठीमागे, रथाच्या पाठीमागे चारशे दिंड्या असतात.
हां.
असा जवळजवळ पाच लाख वारकऱ्यांचा समुदाय तो एका शिस्तीमध्ये चालतो. ही जी चालण्याची रचना आहे एका प्रकारे, ही रचना ते व्यवस्थित पाळतात आणि त्यामुळे त्या पद्धतीने ती रचना त्याची चा-, चालू असते असं आपल्याला बघायला मिळतं.
बरोबर.
म्हणजे आपल्याला जे दृश्य दिसतं ना की मध्ये रथ असतो, समोर हे असतो, ते आपल्या लक्षात येत नाही की समोर एक सत्तावीस दिंडे असतात, पाठीमागे चारशे दिंडे असतात, एवढाच ठरलेलं आहे.
हां. म्हणजे हे सगळं अगोदरच ठरलेलं आहे आणि त्याला एक अ, त्याप्रमाणे अंक देऊन त्याच पद्धतीनं शिस्तबद्ध पद्धतीनं याचं मार्गक्रमण होतं.
दीडशे पाठीमागे नंबर दिल्यानंतर संस्थांनी पुढचे नंबर द्यायचे थांबवलं.
स हां. हां, हां.
आता खूप झाले दीडशे म्हणून पुढे द्यायचे नाहीत नंबर आता नवीन आला.
हां.
पण आता नवीन समजा दिंडी आली आणखीन त्याला जर माऊलीच्या पालखीबरोबर चालायचं असेल तर ती शेवटची दिंडी असेल त्याच्या पाठीमागे चालायला पाहिजे, पुढे नाही चालायचं.
हं. हां. बरोबर.
अशा पद्धतीने त्या दिंड्या चालतात.
बरोबर. अ, पण आता ह्या पालखी सोहळ्याचा दिनक्रम नेमका कसा असतो? म्हणजे एक आपण रचना बघितली, पण दिवसभरात कसे कार्यक्रम सुरू असतात?
हा, ही सुद्धा रचना समजून घेण्यासारखी आहे. हे पालखी सोहळ्याचं हे चालतो कसा ह्याचा अभ्यास करणार करण्यासाठी जगभरच्या विद्यापीठातल्या मॅनेजमेंटचे लोक येतात किंवा विद्यार्थी येतात की हा सोहळा चालतो कसा, एक ऑर्गनायझेशन आहे ना, ते कशा पद्धतीने चालतं हे पद्धतीने ते बघण्यासाठी लोक येतात.
हां. हो.
तर तो दिनक्रम जो असतो की ज्ञानेश्वर माऊलीची पालखी साधारणतः साडेपाच किंवा सहा वाजता निघते. आता सहा वाजता माऊली निघणार, त्याच्या आधी माऊलींची पूजा झायला पाहिजे. आधी पूजा वगैरे सगळी होते, म्हटल्यानंतर चार वाजल्यापासून विधी सुरू होतात. तिथं जे काय असतील ते मंदिर. वारकरी साडेतीन चार वाजता उठतात सगळे, माऊलींबरोबर चालायचं असेल, कारण ट्रक वगैरे जे आहेत, वाहन आहेत, ती माऊली निघायच्या आधी रस्त्यावरती लागली पाहिजे. माऊली एकदा रस्त्यावरती आल्यानंतर ट्रक वगैरे जायला परवानगी सहसा देत नाही, एका पण जातात आता ट्रक वगैरे, परंतु तरीही गर्दी होऊ शकते, हे होऊ शकतं, म्हणून जास्तीत जास्त वाहनं पुढे गेली पाहिजेत. म्हणून त्याच्या आधी सगळं आवरलं पाहिजे तुम्ही. तर मग मध्येच तुम्ही घुसता असं नाही चालणार.
बरोबर.
तुमच्या क्रमांकाच्या तुम्ही आधी माऊली निघायच्या आधी तुमच्या क्रमांकाला तुम्ही येऊन उभं राहायला पाहिजे.
हं.
म्हणून ज्ञानेश्वर माऊली सहा वाजता निघतात. मग सहा वाजता त्या निघाल्यानंतर मग ते जे अभंग वाटेमध्ये चालताना अभंग म्हटले जातात, भजन करताना भजन करत अभंग म्हटले जातात, त्याची ही एक शिस्त आहे.
हां.
कुठले अभंग म्हणायचे ह्याची शिस्त आहे. त्याला आपण त्याच्यासाठी आपल्या बाजारामध्ये पुस्तकं मिळतात, त्याला वारकरी भजन मालिका म्हणतात.
हं.
वारकरी भजन मालिका हे काय, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने ते अभंग म्हणायचे हे दिलेले आहे. तर ती भजन मालिकेच्या शिस्तीप्रमाणे म्हणजे काय, तर सुरुवातीला मग पहिल्यांदा नमनाचे रूप पाहता वगैरे ठरलेले एक अड्डा अभंग ते म्हटले जातात. ते अभंग म्हटले म्हटल्यानंतर मग भूपाळीचे अभंग म्हटले जातात. अतिशय गोड असे अभंग असतात. त्यावेळच्या वातावरणामध्ये ते आपल्या भक्तिभाव जागृत करण्याचे अतिशय सुंदर अभंग आहेत. म्हणजे तुला एक उदाहरण सांगतो कसा अभंग त्यावेळेला तो कसा वाटत असेल हा विचार कर. तो अभंग असं असा आहे की कामे नेले चित्त नेदी अवलोकुमुख, बहु वाटे दुःख फुटो पाहे हृदय.
कागा सासूरवासी मज केले भगवंता, आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही.
हम्म.
प्रभातेसी वाटे तुमच्या यावे दर्शना, येथे न चले चोरी उरली राहे वासना. तुका म्हण येथे अवघे वाया गेले दिसती सायास, तुका म्हणे रास वाटे झाला व्यक्त. म्हणजे तुकोबा काय भावना व्यक्त करतायत? भक्तीमध्ये काय भगवंताकडे मागायचं नाही, इच्छा कुठली राहता का नाही. इच्छा जर राहिली तर भगवंत दिसणार नाही. इच्छा जर माझ्या मनामध्ये असेल तर प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन मला होणार नाही, तुझ्या मुखात अवलोकन. तर ते म्हणतात की अरे इथं मा मी चोरी मी सांगू शकत नाही मी चोरी करतोय, येथे न चले चोरी उरली राहे वासना, माझी एक वासना शिल्लक राहिली कुठली, तर प्रभातेसी वाटे तुमच्या यावे दर्शना, पहाटेला तुझं दर्शन घ्यावं असं माझी वासना आहे. परंतु हे माझ्या हातामध्ये राहिलेलं नाही. म्हणून त्यांनी सासूरवासी हा शब्द वापरला. म्हणजे सासूरवासी ज्यावेळेला त्याची सून जी असायची तिला कुठली स्वतःची सत्ता नाही ना, तशी म्हणाली माझ्या मनावरती माझी आता सत्ता राहिलेली नाही देवा, तर आता मला तू दाखव, माझ्या मनामध्ये हा काम आला, माझी इच्छा आली, म्हणून तुझं मला दर्शन होत नाही, अशी ती भावना आहे. अशी ती भावना असलेले अशा असे जे अभंग आहेत भूपाळीचे, म्हणजे भक्तीचे जो गोडवा आहे तो प्रगट करणारे, त्याच्या जवळचा भाव प्रगट करणारे असे ते सगळे अभंग असतात. त्या ऐकताना जर आपण त्या अर्थाकडे लक्ष दिलं तर ते फार गोड वाटतात. त्यांच्या पारंपरिक चालीमध्ये ते म्हटले जातात, त्यामुळे ते आणखीन गोड वाटतात. त्या ह्या सगळ्या अभंगांना काही पारंपरिक चाली आहेत, त्या वारकऱ्यांच्या त्या चालीमध्ये ते म्हटले जातात. ते अभंग झाल्यानंतर काकड्याचे अभंग म्हटले जातात. म्हणजे आपल्याकडे आरती हा जो प्रकार आहे ते सुरू केले आपल्या संतांनी असं म्हणू शकतो. नामदेवराय हे पहिले आरती लिहिणारे आहेत, पांडुरंगाची आरती पहिली त्यांनी लिहिली.
हं. हं.
त्या ह्या आरत्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत. त्याच्यामध्ये काकडा सकाळी देवाला उठवायचं, आणखीन काकडा दाखवायचा. देवाला उठवण्यासाठी जी आरत्या म्हटल्या जातात त्याला काकडा आरती म्हणतात आणि काकडाच्या दिवाने त्याला ओवाळायचं.
हं.
ही ज्या आरत्या आहेत मग त्याच्यामध्ये भक्तीची या पोटी बोध काकडा ज्योती असं त्यांनी म्हटले. काकड्याची ज्योत म्हणजे काय, तर इथं पुन्हा वारकरी संप्रदायाचा जो मूलभूत सिद्धांत आहे तो येतो. भक्तीच्या पोटामध्ये बोध निर्माण होतो असं ते तुकोबांचं वर्णन आहे, तुकोबाने केलेलं. म्हणजे भक्तीच्या पोटामध्ये ज्ञान, भक्तीच्या पोटामध्ये बोध, भक्तीच्या पोटामध्ये मुक्ती. भक्तीविना मुक्ती बोलू नये असं ते ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ते आहे त्याच्यामध्ये. भक्तीतूनच तुम्हाला मुक्ती प्राप्त होईल, म्हणजे ही मुक्ती कुठली, तर ही जीवनमुक्ती, त्याचं स्वरूपाचं ज्ञान प्राप्त होईल. तर भक्तीच्या पोटी बोध काकडा ज्योती असं त्या काकड्याने मी तुला ओवाळतोय.
हं.
आणि ते फार गोड अभंग आहे. ते सगळे संतांचा तो देवाचा देव आहे, त्याच्या काकड्यासाठी मग सगळे सगळे सुरवर आलेत असं ते सगळी वर्णन करणारे काकड्याचे अभंग होतात. काकड्याचे अभंग झाल्यानंतर आंधळे पांगळे ही जी रूपक आहेत त्याचे अभंग म्हटले जातात.
आंधळे पांगळे रूपकाचे अभंग होतात. हे असे अभंग होईपर्यंत साधारणतः दुपारच्या मुक्कामापर्यंत लोक चालतात. म्हणजे साधारणतः दुपारची वेळ तोपर्यंत येते. हे सगळे असे अभंग ह्या क्रमांकाने होतात. मग दुपारच्या मुक्कामाला प्रत्येकजण आपापल्या दिंडीमध्ये जातो. ज्ञानेश्वर माऊली विसावतात, त्यांचा नैवेद्य होतो आणि आपापल्या ह्याच्या ठिकाणी लोक आपापल्या दिंडीमध्ये जाऊन भोजन करतात. भोजन करून ते पुन्हा माऊली निघणार म्हटलं तर तिथं पुन्हा फलटणीला आपापले आले. मग दुपारी निघाल्यानंतर जो वार असतो त्या वाराचे अभंग सुरू होतात.
हं.
वाराचे अभंग म्हणजे काय, तर रविवारी कुठले अभंग म्हणायचे, रविवारचा विषय कुठला ठरलेले आहेत.
हं.
सोमवार म्हटलं शिवाचा विषय आहे तर शंकराबद्दलचे अभंग म्हणायचे, ते अभंग कुठले म्हणायचे ठरलेले आहेत. बुधवारी पांडुरंगाचा म्हणून ते अभंग ठरलेले आहेत. गुरुवारी गुरु परंपरेचे किंवा संतांच्या संतपर अभंग म्हणायचे ठरलेले आहेत. शुक्रवारी हे आपण त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला माहित आहे गोंधळाचे अभंग लिहिलेले आहेत किंवा देवीचे वर्णन करणारे अभंग लिहिलेले आहेत संतांनी. संतांनी हे सगळ्या ह्याच्यावरती साहित्य लिहिले आहे. त्यामुळे ते त्या विषयाचे अभंग त्या त्या वारी म्हटले जातात. म्हणजे रविवारचे अभंग बुधवारी नाही म्हणायचे, बुधवारचे कुठले म्हणायचे ते त्या त्या वाराचे अभंग त्या त्या ठिकाणी ते म्हटले जातात. आणि म्हणजे ते ऐकायला मजा वाटते की त्या दररोज वेगळं आहे ना, म्हणजे त्या त्या वारातले सगळेच आपण कुठले भजन चालले काय चाललं असं नाही. मग ते वाराचे अभंग म्हण म्हणेपर्यंत मग नंतर हरिपाठ होतो. आता हरिपाठ दररोज म्हटला पाहिजे, त्याप्रमाणे मग हरिपाठ ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ म्हटला जातो. ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ झाल्यानंतर मग संतपर अभंग किंवा एखादं प्रकरण लावतात. प्रकरणपर अभंग म्हणजे काय, आज पंढरीपर अभंग म्हणावे किंवा आज संतपर अभंग म्हणूया, आज नामपर म्हणूया, आज कीर्तनपर म्हणूया. हे जे विषय आहेत त्या त्या विषयावरचे कुठला विषय ठरवून मग त्याचे अभंग जोपर्यंत चाल चालू आहे तोपर्यंत म्हटले जातात. आणि मग जवळ आल्यानंतर मग मागणीचे अभंग जे आहेत ते अभंग म्हटले जातात. आणि मग शेवटी तोपर्यंत माऊली तिथं पोचतात. माऊली तिथं मुक्कामावरती पोचल्यानंतर, माऊली ज्या त्या मुक्कामावरती पोचल्यानंतर ज्ञानोबा तुकाराम हे भजन सुरू होतं. ज्ञानोबा तुकाराम भजन करत करत वारकरी सगळ्या दिंड्या तिथे येतात. तिथं आल्यानंतर खरं आता कसं आहे की ज्या पटांगणामध्ये ज्ञानेश्वर माऊली त्या ठिकाणी येणार तिथं तिथं तंबू असतो, तिथं एवढी मोठी पटांगणच नाहीत आहेत आता की पाच पाच लाख लोक कुठं राहणार, एका छोट्या गावामध्ये केवढे मोठं मैदान असू शकणार. आधीच लोक बसलेली असतात त्या गावातली, कारण माऊली येणार आहेत. आणि माऊलींचा असा समजा हा माऊलींचा हा समजा इथं तंबू आहे, असा तो तंबू आहे, मोठा तंबू पसरलेला असतो, त्याच्यासमोर मोठ्या प्रमाणात असे लोक बसलेले असतात कारण माऊली येणार आहेत. आणि मग ह्या संपूर्ण अशा सर्कलमध्ये त्या दिंड्या त्या येतात, त्या समोरच्या दिंड्या ह्या बदला गेल्या आणि माऊलींची पालखी तिथं आली. मग ज्यावेळेला आतमध्ये येतात म्हणजे गावामध्ये ज्यावेळेला पालखी येते त्याला रथातनं पालखी उचलवतात, खांद्यावरती घेतात.
हं.
हं.
ज्ञानोबा तुकाराम म्हणजे रथ तिथं आणत नाहीत, रथातनं पालख्या तिथं येतात, पालखी उचलून आणली जाते.
बरोबर.
मग इथं सगळे वारकरी थांबलेले आहेत, तिथं समोर समोरच्या बाजूला ज्ञानेश्वर माऊलीचे पालखी तिथं नाचत राहतात. पाठीमागणं येणारे लोक जितके आत येणं शक्य आहे तेवढ्या दिंड्या आत येतात. ज्ञानोबा तुकाराम हे भजन चालू असतं. मग त्यांचे मानाचे जे त्यांना मालक म्हणतात, शितोळे सरकारांचा प्रतिनिधी आणि संस्थांचा प्रतिनिधी, आणखीन मग वारकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून वास्करांचा प्रतिनिधी असे तिथं उभे असतात.
हं.
आणि त्यांच्याबरोबर वारीबरोबर जो चोपदार असतो, ज्याच्या हातामध्ये ती चोपदाराची काठी असते, तो तिथं असतो. तो तिथं आल्यानंतर तो ती काठी वर करतो, अशी काठी उचलून वर करतो. वर केल्याबरोबर सगळे टाळ थांबवतात, भजन थांबवायचं, ज्ञानोबा तुकाराम भजन. म्हणजे ते बघण्यासारखं असं असतं की त्याला जवळजवळ पिनड्रॉप सायलन्स होतो, अत्यंत शांत.
हां.
आता पूर्वी तर, आता हे जे मी सांगतोय ते होण्यासाठी पूर्वी लाऊडस्पीकर सुद्धा वापरत नसत, पण आता लाऊडस्पीकर वापरतात, पण पूर्वी लाऊडस्पीकर सुद्धा वापरत नसत.
हां.
तो वरती उचलल्यानंतर ती छडी मग तो जाहीर करतो की हरवलेल्या जिन्सामध्ये कोणाकोणाच्या काही वस्तू दिंडीमध्ये समजा हरवले असतात तर त्यांनी माऊलींच्या पालखीच्या कचेरीमध्ये जाऊन सांगायचं की माझी ही वस्तू हरवली आहे, मग ते त्याची नोंद करून ठेवतात. तसे ते हरवलेल्या जिन्सामध्ये पाच मोबाईल हरवलेले आहेत, अमके टाळ हरवलेले, अशा काहीतरी सा सामान्य गोष्टी, तर ते लोक ज्यांनी नोंदवले त्याप्रमाणे तो सांगतो.
हं.
सापडलेल्या जिन्सामध्ये ह्या ह्या गोष्टी सापडल्या आहेत, कोणाचं घड्याळ सापडले, कोणाचं काय सापडले, ह्या ह्या गोष्टी कोणी आणून देतात लोक, हे मला मिळालेलं आहे तुमच्याकडे ठेवा. मग आठ सापडलेल्या जिन्सात ह्या ह्या गोष्टी सापडलेल्या आहेत, ज्यांच्या असतील त्यांनी ओळख टाकून घेऊन जावं.
घेऊन. हं.
आता हे ज्यावेळेला ते थांबवतात टाळ, त्यावेळेला एखाद्या दिंडीची काय जर तक्रार असेल तर त्याने टाळ बाजूवर थांबायचं.
हां.
म्हणजे काय, तर तक्रार कशी निर्माण होते, समजा माझी दिंडी अमक्या ठिकाणी राहणार, माझी मुक्कामाची जागा आहे, तिथं दुसऱ्या कुठल्या दिंडीने तंबू मारले
<chuckles>
तर त्याची जागा गेली ना, त्याच्या अशा अडचणी निर्माण होऊ शकतात.
बरोबर, हो.
मग त्याची भांडणं नाही करायची, त्याने इथं टाळ वाजवायचा त्या दिंडीने, की मग चोपदार तिथं जातो आणि त्यांना सांगतो काय झालंय, तिथल्या तिथं मिटवणं शक्य असेल तर तो लगेच मिटवतो, नाहीतर मग त्यांना सांगतो की संध्याकाळी अमक्या वेळेला तुमच्या दिंडीचे आणि तुमच्या दिंडीचे लोक या,
हं. बरोबर.
त्याप्रमाणे तो त्यांना सूचना देतो. मग ते टाळ बांधायचं थांबवतात, म्हणजे त्यांच्यापर्यंत ती तक्रार गेली. हे सगळं झाल्यानंतर तो येतो आणि आल्यानंतर दुसऱ्या दिवशी काही जर सूचना द्यायच्या असतील तर त्या सूचना देतो. आणि दुसऱ्या दिवशी उद्या सकाळी सहा वाजता निघायचं हो, म्हणजे किंवा साडेपाच वाजता इतक्या वाजता निघायचं हो, असं तो केव्हा निघायचं तो सांगतो. आणि मग ती जी छडी धरलेली असते तो अशी फिरवायला लागतो. ती फिरवायला लागल्यानंतर आधी तुकोबारायांची पाल आरती होते, निळोबारायांनी लिहिलेली, आणि त्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींची आरती म्हटली जाते.
हां.
म्हणजे पालखीमध्ये ती आरती होते, ह्याला समाज आरती म्हणतात.
हं.
ही समाज आरती दररोज संध्याकाळी होते. समाज आरती झाली की समाज विखुरला, मग प्रत्येकजण आपापल्या दिंडीमध्ये जाणार. लोक ज्यांना माऊलींचं दर्शन घ्यायला लोक खूप असतात ते ना दर्शनाला जातात.
हं.
माऊलींच्या समोर दररोजचं भजन करण्यासाठी एकेकाला मान दिलेला आहे, एक एक फडाला मान दिला. आता फड म्हणजे सांगितले मोठे मोठे जे ऑर्गनायझेशन आहेत त्याच्यामधल्या दररोजचं भजन कोणी करायचं, दररोजचा जागर असतो.
हो, हो.
माऊलींच्या त्या पालखीसमोर रात्रभर भजन असतं, संपूर्ण रात्रभर जागर असतो. तो रा जागर कोणी जागराचं भजन कुठल्या फडाने करायचं ठरलेलं असतं. तर त्या रात्रीचं भजन दररोज रात्री ज्ञानेश्वर माऊलीसमोर एक कीर्तन होतं. ते कीर्तनाचा सुद्धा मान दिलेला आहे. म्हणजे आज आजरेकरांचं कीर्तन असणार, आज देवकरांचं असणार, चोखोबांचं, त्या भडाच्याच लोकांनी येऊन कीर्तन करायचं समोर त्या वेळेला, ठरलेल्याच वेळेला. केव्हाही कीर्तन केलं असं नाही, आधी कीर्तन आणि नंतर जागर, रात्रभर ते भजन होतं. आणि लोक दर्शनाला जातच असतात, गावातली लोक येतात, बाहेर गावामध्ये तो गावामध्ये मोठा उत्साह असतो की आज माऊली आमच्याकडे येणार किंवा ज्या ठिकाणी तुकोबा असते तुकोबा आमच्याकडे येणार. गावातली लोक अत्यंत उत्साही असतात. म्हणजे आपण म्हणतो ना की त्या ठिकाणी गेल्यानंतर अस्वच्छतेचे प्रश्न कसे निर्माण होत नाहीत, की एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक आल्यानंतर अस्वच्छता होणार, मग ते लोक सहन कसे करतात. तर ती पालखी गेल्यानंतर कदाचित ती लोक चार आठ दिवस घरातली दरवाजे बंद करून जातील, परंतु त्याला त्यावेळेला वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी किंवा माऊलींचं स्वागत करण्यासाठी ते अत्यंत उत्सुक असतात. त्या त्या गावामध्ये तो उत्सव असतो, त्या त्या गावामध्ये ती जणू जत्रा असते, सगळी लोक दर्शनाला येतात, त्या पद्धतीने तिथं चालू असतं. असा तो दिवसभराचा त्यांचा दिनक्रम आहे आणि ह्या शिस्तीमध्ये सगळे चालते.
बरोबर.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये समाज असतो पालखीबरोबर. पण आता क्वचित प्रसंगी कोणी चोरीमारी करायला सुद्धा आलेला असणार, पण मोठ्या प्रमाणामध्ये काय झालेलं आहे किंवा आपल्याला आपण तिथं तर सगळ्या विधी उघड्यावरती होतात, आंघोळी उघड्यावर होतात, इतर विधी उघड्यावर होतात, पण कुठल्या स्त्रीवरती काही अत्याचार झाला आहे, कोणी कोणाची छेड काढले किंवा काय झालं, असं काही होत नाही.
बरोबर.
कारण लोकांच्या मनामध्ये एकच भावना असते, तो माझा पांडुरंग आहे, ती माझी आई आहे, ह्या भावनेमध्येच लोक चालतात, माऊली आमच्याबरोबर आहेत, म्हणजे ते वातावरणच तसं असतं आणि त्यामुळे एका शिस्तीमध्ये सगळं ते चाललं असतं. ते वारीबरोबर आता पोलिसांचा बंदोबस्त असतो, आता साहजिकच त्याच्यासाठी ते बंदोबस्त ठेवतात, कारण काय सगळे इतरचे लोक येणार, परंतु त्यामुळे पोलिसांकडे खूप मोठ्या तक्रारी आल्या आहेत, न झाल्या असं कधी होत नाही. हे जे आपण बघतो ही एक शिस्त त्यांच्यामध्ये स्वतःमध्येच एक शिस्त आहे ती.
बरोबर.
वारकऱ्यांमध्ये एक जी शिस्त आहे ना, त्याचा म्हणजे आपल्या लक्षात येतं की कोविड पिरियडमध्ये बघ फक्त सरकारने जाहीर केलं की वारी होणार नाही, दोन वर्ष झाली नाही वारी, परंतु दोन वर्ष लोकांनी शांतपणे ठरवलेलं आहे ना, मग ते पाळायचं.
हं.
ती जी शिस्त आहे ती शिस्त वारकऱ्यांमध्ये मुळामध्येच आहे, कारण तो एक विवेक आहे. संपूर्ण वारकरी संप्रदायाचं हे एक वैशिष्ट्य आहे की त्याला विवेक शिकव जोडलेला आहे. विवेकानं वागायचं, कसंही वागायचं असं नाही. हे पद्धत जी आहे ही त्याला शिस्त येते आणि ही शिस्त संपूर्ण ह्या विवेकाने ती कंट्रोल केलेली सगळी सिस्टीम आहे.
बरोबर.
ती सिस्टीम त्या पद्धतीने कंट्रोल होते म्हणूनच ती चालते.
बरोबर. त्यामुळे हा अनुभव प्रत्येकानं घ्यावाच असा आहे, ती शिस्त समजून घ्यावी असा हा सोहळा आहे. सर धन्यवाद, खूप छान पद्धतीनं हे सगळं समजून सांगितल्याबद्दल. तर आता आपण इथंच थांबूया, उद्या भेटूया वारीच्या वाटा या विशेष कार्यक्रमात. तोपर्यंत पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.